नमस्कार, RP kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कोरडी भेळ बनवणार आहे. तर चिंचेची चटणी न वापरता किंवा हिरवी चटणी न वापरता भेळ बनवायची. तर इथे मी चुरमुरे चाळून घेतलेले आहेत चांगले स्वच्छ. 2 ते 3 वाट्या चुरमुरे घ्यायचे. तर तुम्हाला जेवढी भेळ करायची तेवढे चुरमुरे घ्यायचे. तर इथे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर एक कांदा घ्यायचा, एकदम बारीक कट करायचा आहे. कांदा पण बारीक कट करून झालेला. तर यानंतर एक अर्धा टोमॅटो टाकायचा याच्यामध्ये बारीक कट करून. तर मी वरचं साल काढून घेतलेलं आहे टोमॅटोचं. कधी कधी टोमॅटो जाड वरचं साल असतं, त्याच्यामुळे मी वरचं साल काढून घेते कच्चं खायचं असल्यावर. तर इथं कोथिंबीर पण कट करून घेतलेली आहे बारीक करून. तर एका मोठ्या भांड्यामध्ये चुरमुरे टाकून घ्यायचेत. इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, मग वरचं साल काढून आणि फाकी करून एक वाटी छोटी. तर चिमूटभर मीठ टाकायचे, काळं मीठ टाकलेलं आहे मी इथं. काळ्या मिठामुळं एकदम छान अशी टेस्ट येते. तेल टाकायचे, पूर्ण चुरमुरे भिजले एवढं तेल टाकायचे. तर मी ते एक चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल टाकल्यामुळं चुरमुऱ्याला सर्व मसाला मिक्स होतो. तर इथं लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा. कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तर छोटी करून घेतलेली शेव टाकलेली आहे मी याच्यामध्ये. तर बारीक चुरा करून घ्यायचा आहे शेवचा. धने जिरे पावडर टाकलेला आहे. आता हे सर्व मिक्स करायचे आहेत मसाले आणि तेलामुळे एकदम छान असं चुरमुऱ्याला चिकटतो मसाला, त्याच्यामुळं मी अशा पद्धतीनं कोरडी भेळ बनवलेली आहे, बघू शकता. आणि खायला पण एकदम चवदार आणि टेस्टी. तर याच्यामध्ये फरसण टाकलं तर आणखीन छान लागते. तर थोडासा कांदा कट केलेला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो पण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकायची आणि चमच्यानं मिक्स करून घ्यायचे चांगलं. तर कांद्याला आणि टोमॅटोला पण थोडासा मसाला लागेल या हिशोबाने मी मिक्स केलेला आहे. तयार झालेला आहे कोरड्या भेळ आणि एकदम चवदार आणि टेस्टी. तर छोट्या भुकेसाठी अशा पद्धतीने भेळ तयार केलेली आहे मी, तर बघू शकता. तर थोडीशी कोथिंबीर आणि कांदा टाकायचा वरून. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.